नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या पेपरमधील सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ दिल्या जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बावीस मे या दिवशी आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस हा साजरा केला जातो. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, खालीलपैकी कोणती नदी ही गंगा नदीची प्रमुख व्यतिरेका नदी आहे? बघा खालीलपैकी कोणती नदी ही गंगा नदीची प्रमुख व्यतिरेका नदी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, हुगळी ही नदी गंगा नदीची प्रमुख व्यतिरेका नदी आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी कोणता किल्ला हा धुळे जिल्ह्यामधला तो किल्ला नाही? बघा खालीलपैकी कोणता किल्ला हा धुळे जिल्ह्यामधला तो किल्ला नाही? बघा विद्यार्थी, आपल्यासमोर बघा चार किल्ले आहेत, यापैकी कोणता एक किल्ला आहे जो धुळे जिल्ह्यामधला तो किल्ला नाही? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, गाळा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी धुळे जिल्ह्यामधला तो किल्ला नाही. बघा पुढचा प्रश्न बघा, भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, भीमा नदीचा उगम पुणे जिल्ह्यामध्ये होतो. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्रामधील नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये नवेगाव राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे गोंदिया जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक सहावा बघा, जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा बघा जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक योग दिवस बघा एकवीस जून या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सेना दलाचं मेडिकल कॉलेज खालीलपैकी कोणत्या शहरा सेना दलाचं मेडिकल कॉलेज खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सेना दलाचं मेडिकल कॉलेज हे पुणे या शहरामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कोयना वन्यजीव अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोयना हे वन्यजीव अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा कोयना वन्यजीव अभयारण्य हे सातारा या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारतीय संविधानाने खालीलपैकी कोणत्या एका देशाकडून पंचवार्षिक योजना ही संकल्पना घेतली? बघा भारतीय संविधानाने खालीलपैकी कोणत्या एका देशाकडून पंचवार्षिक योजना ही घेतलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. भारतीय संविधानाने बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, रशिया या देशाकडून पंचवार्षिक योजना ही संकल्पना घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, सह्याद्री पर्वतरांगा महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या दिशेने? बघा सह्याद्री पर्वतरांगा महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या दिशेने पसरलेल्या आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सह्याद्री पर्वतरांगा महाराष्ट्रामध्ये उत्तर ते दक्षिण या दिशेने ते पसरलेले आहेत. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, भारतीय संविधानाने खालीलपैकी कोणत्या एका देशाकडून संघराज्य व्यवस्था ही घेतली? बघा भारतीय संविधानाने खालीलपैकी कोणत्या एका देशाकडून संघराज्य व्यवस्था ही घेतलेली आहे? बघा संघराज्य व्यवस्था ही कॅनडा देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, बीबी का मकबरा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा बीबी का मकबरा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? बघा औरंगाबाद जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, गांधी आयर्विन करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? बघा गांधी आयर्विन करार हा करार पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेला तो करार आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न. बघा गांधी आयर्विन करार बघा सन एकोणीसशे एकतीस या वर्षी गांधी आयर्विन करार हा झाला होता. पुढचा प्रश्न, गुगामल राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या कोणत्या राज्यामध्ये? बघा गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? बघा गुगामल हे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी? बघा राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळला जातो? राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन.
बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, अकरा मे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, भारतीय पोलीस प्रशिक्षण अकॅडमी खालीलपैकी कोणत्या रा-, भारतीय पोलीस प्रशिक्षण अकॅडमी खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, तेलंगणा या राज्यामध्ये भारतीय पोलीस प्रशिक्षण अकॅडमी स्थित आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी भारतामधील खालीलपैकी कोणत्या राज्याने सर्वात कमी भूक्षेत्र हे व्यापले? भारतामध्ये असं खालीलपैकी कोणतं राज्य आहे ज्या राज्याने सर्वात कमी भूक्षेत्र हे व्यापलेलं आहे? बघा विद्या प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, तर गोवा या राज्याने सर्वात कमी भूक्षेत्र हे व्यापलेलं आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस खालीलपैकी कोणत्या नावाने साजरा केला जातो? कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस खालीलपैकी कोणत्या नावाने साजरा केला जातो? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, मराठी राजभाषा दिन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, शिक्षक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी? बघा शिक्षक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला? शिक्षक दिन बघा विद्यार्थी शिक्षक दिन हा पाच सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित? राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? बघा राष्ट्रीय संरक्षण एन डी ए बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक खडकवासला पुणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, लोकशाही ही लोकांचे सरकार लोकाद्वारे लोकांसाठी अशी परिभाषा पुढीलपैकी कोणी केली? बघा लोकशाही लोकांचे सरकार लोकाद्वारे लोकांसाठी अशी परिभाषा पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन अब्राहम लिंकन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, अंतराळामध्ये जाणारा पहिला भारतीय पुढीलपैकी कोण आहे? बघा अंतराळामध्ये जाणारा पहिला भारतीय पुढीलपैकी कोण आहे? बघा अंतराळामध्ये जाणारा पहिला भारतीय म्हणजे राकेश शर्मा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणता कोणत्या एका जिल्ह्यामध्ये केळी उत्पादनामध्ये एक बघा केळी उत्पादनामध्ये महाराष्ट्रामध्ये एक क्रमांकाचा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा केळी उत्पादनामध्ये एक क्रमांकावर असलेला जिल्हा म्हणजेच जळगाव जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, मॅकमोहन लाईन खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? बघा मॅकमोहन लाईन खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. मॅकमोहन लाईन खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली ती सीमारेषा आहे? तर भारत आणि चीन या दोन देशामधली ती सीमारेषा आहे. पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषा दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला? मराठी भाषा दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी भाषा दिवस हा या ठिकाणी साजरा केला जातो. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये सर्वात प्रथम इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ स्किल्स म्हणजे I I S खालीलपैकी कोण भारतामध्ये सर्वात प्रथम इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ स्किल म्हणजेच I I S खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कानपूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक सत्तावीस बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या धार्मिक सामाजिक सुधारकांना लोकहितवादी म्हणून ओळखले ज लोकहितवादी असे खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा लोकहितवादी या नावाने पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील गोपाळ हरी देशमुख या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये पर्यावरण संरक्षण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी मंजूर झालेला तो कायदा? बघा भारतामध्ये पर्यावरण संरक्षण कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी मंजूर झालेला तो कायदा आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. सन एकोणीसशे शहाऐंशी या वर्षी भारतामध्ये पर्यावरण संरक्षण हा कायदा मंजूर झालेला तो कायदा आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गिस्टी मेन ऑफ इंडिया पार्टिशन या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा गिस्टी मेन ऑफ इंडिया पार्टिशन या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक हे राम मनोहर लोहिया या पुस्तकाचे ते लेखक आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, सन एकोणीसशे पन्नासमध्ये भारतामध्ये वन महोत्सवाची सुरुवात पुढीलपैकी कोणी केली? बघा सन एकोणीसशे पन्नासमध्ये भारतामध्ये वन महोत्सव यांची सुरुवात पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा वन महोत्सव कन्हैयालाल एम मुन्शी यांनी भारतामध्ये वन महोत्सव यांची सुरुवात ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा सुंदरबन राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? बघा सुंदरबन राष्ट्रीय उद्यान हे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये ते स्थित आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, जयपूर फूटचे जनक खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा, जयपूर फूटचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा जयपूर फूटचे जनक म्हणून डॉक्टर प्रमोद शेट्टी यांना ओळखले जाते. बघा पुढचा प्रश्न बघा, सर्वोच्च न्यायालय ज्या कायद्याद्वारे कार्य करते ते कायदे भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून घेतले? बघा सर्वोच्च न्यायालय ज्या कायद्याद्वारे काय कार्य करते ते कायदे भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, जपानकडून ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीरचं राज्य फूल पुढीलपैकी कोणतं आहे? बघा जम्मू काश्मीरचं राज्य फूल पुढीलपैकी कोणतं आहे? बघा जम्मू काश्मीरचं राज्य फूल म्हणजेच कमळ हे जम्मू काश्मीरचं राज्य फूल आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रामधली पहिली व्यक्ती पुढीलपैकी कोण आहे? बघा भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रामधली पहिली व्यक्ती पुढीलपैकी कोण आहे? बघा भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्रामधले पहिले व्यक्ती म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, रॅडक्लिफ रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा? बघा रॅडक्लिफ ही रेषा पुढीलपैकी कोणत्या दोन देशामधली सीमारेषा आहे? तर भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये रॅडक्लिफ ही सीमारेषा आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाचे दहावे परिशिष्ट खालीलपैकी कशा संबंधी? भारतीय संविधानामधलं दहावे परिशिष्ट पुढीलपैकी कशा संबंधीचं आहे? बघा भारतीय संविधानाचे दहावे परिशिष्ट हे पक्षांतर बंदी कायदा यांच्या संबंधीचं परिशिष्ट आहे. बघा प्रश्न क्रमांक अडतीस बघा, पंजाब राज्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? बघा पंजाब राज्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा पंजाब राज्याची निर्मिती एक नोव्हेंबर सन एकोणीसशे सहासष्ट या दिवशी पंजाब राज्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, नर्मदा आणि तापी या नद्या पुढीलपैकी कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात? नर्मदा आणि तापी या नद्या पुढीलपैकी कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात? नर्मदा आणि तापी या नद्या अरबी समुद्राला जाऊन त्या बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, लोकप्रिय मानवनिर्मित हुसेन सागर तलाव पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित? हुसेन सागर हा तलाव पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, हुसेन सागर हा तलाव हैदराबाद या ठिकाणी तो स्थित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदीवर पुढीलपैकी कोणते धरण हे महाराष्ट्र राज्यामध्ये बघा गोदावरी या नदीवर पुढीलपैकी कोणते धरण हे बांधलेलं आहे? तर जायकवाडी धरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, उत्तराखंड या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती? बघा उत्तराखंड या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? तर डेहराडून ही उत्तराखंड या राज्याची राजधानी आहे. बघा जलयुक्त शिवार हे अभियान महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी? बघा जलयुक्त शिवार हे अभियान खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झालेलं अभियान आहे? सन दोन हजार पंधरामध्ये जलयुक्त शिवार अभियान हे सुरू झालेलं अभियान आहे. पुढचा प्रश्न बघा, संविधानाच्या मसुदा समितीचे सदस्य पुढीलपैकी कोण नव्हते? संविधानाच्या मसुदा समितीचे सदस्य पुढीलपैकी कोण नव्हते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, जवाहरलाल नेहरू हे संविधानाच्या मसुदा समितीचे सदस्य नव्हते. पुढचा प्रश्न बघा, व्याघ्र प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झालेला? तो बघा व्याघ्र प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झालेला प्रकल्प आहे? व्याघ्र प्रकल्प बघा व्याघ्र प्रकल्प हा सन एकोणीसशे त्र्याहत्तर या वर्षी तो सुरू झालेला प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा, थार वाळवंटामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा थारच्या वाळवंटामधून पुढीलपैकी कोणती नदी वाहते? बघा विद्यार्थी मित्रांनो थारच्या वाळवंटामधून लुणी ही नदी बघा वाहते. पुढचा प्रश्न, भीमाशंकर ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये? भीमाशंकर ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर भीमाशंकर ज्योतिर्लिंग हे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी लो भारताचे लोहपुरुष म्हणून खालीलपैकी कोणाला भारताचे लोहपुरुष म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? व भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, सुप्रशासन दिन खालीलपैकी कोणाच्या जन्मदिवशी साजरा बघा सुप्रशासन दिन खालीलपैकी कोणाच्या जयंतीच्या दिवशी साजरा केला जातो? बघा सुप्रशासन दिन, तर सुप्रशासन दिवस हा अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिवशी तो साजरा केला जातो. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.